वागदरीच्या प्राथमिक मराठी शाळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. वागदरी येथील प्राथमिक शाळेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. अध्यक्षस्थानी श्याम बाबर हे होते. प्रतिमेचे पूजन श्याम बनसोडे यांनी केले. महादेव सोनकवडे यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी माणसाला माणसाची खरी ओळख करून देण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केल्याचे सांगितले. या प्रसंगी अनुसया कलशेट्टी, मनीषा कुणाळे, अर्चना गिरी यांच्यासह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागवान यांनी आभार मानले.
तर त्यांच्या विचाराची जागा आपण कुणीही घेऊ शकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एवढंच काम करायचंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे आचार, विचार आणि उच्चार होते किंवा त्यांचे जे कार्य होतं, त्यांच्या कार्याचं आज कार्याची म्हणजे वाचन करणे, लेखन करणे, निबंध लिहिणे किंवा त्यांनी काम काय केलेलं आहे, फक्त तुम्हाला 10 ओळी जरी लक्षात राहिल्या तरी आजचा दिवस आपल्यासाठी सार्थकी लागल्यासारखा आहे. तर आजच्या दिवशी या महान व्यक्तीला आमच्या शाळेच्या वतीने पूर्ण अभिवादन आहे. आणि या ठिकाणी मी अशा परिस्थितीमध्ये त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप चीड यायची अगोदर, आणि त्यांनी त्यांच्या विचारांनी, त्यांच्या लेखणीने एक क्रांती घडवली आणि आज आपण सर्वजण एका ठिकाणी त्यांना त्रिवार अभिवादन करून मी माझे दोन शब्द सांगते. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्याम बाबर, श्याम बनसोडे, महादेव सोनकोडे, पटणे आणि नारायणकर आणि माझं सर्व शिक्षक स्टाफ आणि माझे बाल विद्यार्थी. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या जगाला लाभलेली एक महान विभूती आहे. आता सरांनी सांगितलं की शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा, त्याशिवाय आपली प्रगती नाही. फक्त आपण करतच राहिलो आणि कुठेही दाद नाही मागितली, कुठेही संघर्ष नाही केला तर आपलं काही होऊ शकत नाही. फक्त एकाने संघर्ष करण्यापेक्षा अनेकांनी संघटित होऊन संघर्ष केला तर तुमचे जे काही ध्येय आहे समाजासाठी किंवा देशासाठी, तुमचं जे काही ध्येय आहे ते तुम्ही साध्य करू शकता. असं ह्या 3 शब्दातनं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला एक महामंत्र दिलेला आहे. आणि खरंच आहे, आपण जर त्या महामंत्राप्रमाणे गेलो त्याप्रमाणे वागलो तर आपलं कोणतंही काम किंवा आपलं ध्येय अर्धवट राहणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला सर्वांना माहीत आहेत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. जी राज्यघटना त्यांनी लिहिली त्याच्यावर आपला देश आणि आपण चालत असतो. इतकी महान व्यक्ती आपल्या देशाला लाभलेली आहे. खरंच आपल्या देशाचं आणि आपलं सौभाग्य आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुमच्यापासूनच झालेले असतील की नाही? छोटे जन्म झाला, पहिली, दुसरी, तिसरी असं शिकले असतील की नाही? बघा त्यांच्याकडे जिद्द किती होती. तर दिवसाचे 24 तास असतात, तर ते 22 तास वगैरे अभ्यास करायचे, रात्रंदिवस अभ्यास करायचे. तेव्हा आपल्यासारखी सोय नव्हती, घरामध्ये टेबल, खुर्ची.